मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन जुनी पोलीस वसाहतीत अचानक भीषण आग लागल्याने मोठे नुकसान झाले आहे मूर्तिजापूर जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन येथील विठ्ठल जमादार यांच्या मालकीच्या व सद्यस्थित शासनाच्या अतिरिक्तखाली असलेल्या जुनी पोलीस वसाहतमध्ये शुक्रवार दिनांक तेवीस रोजी सकाळी दहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास अचानक भीषण आग लागल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली गेले कित्येक दिवसापासून पडित असलेल्या या वसाहतीत कोणीही वास्तव्यास नसल्याने सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी नेमकी पावसाळ्याच्या ऋतूत आग लागणे म्हणजे एक प्रकारची शंका व्यक्त केली जात आहे जुन्या काळातील लाकडाच्या नाटेत टिनाचे छत असलेल्या वसा या वसाहतीचे बांधकाम असल्याने व यातील लाकडाने आग पकडल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन पथकाला कसरतीचा सामना करावा लागला तर आगीने काही क्षणातच रूप धारण केल्याने आगीचे लोटच्या लोट बाहेर येत होते तर परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचा लोट होता विशेष म्हणजे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे पथक दाखल झाले मात्र अग्निशमन दलाचे कर्मचारी इतरत्र फिरत असताना दिसत होते तर पाणी मरणाचे काम हे येथील उपस्थित नागरिक करत असल्याचे दिसून आल्याने लाखो रुपये वर्षाकाठी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांवर प्रशिक्षणाचे खर्च करून काय फायदा असा प्रश्न उपस्थितांनी केला आहे करोडो रुपये खर्चून नगर परिषद मार्फत घनकचरा पर संकलनाचा कंत्राट देण्यात आला आहे मात्र सदर घडलेल्या इमारतीत कित्येक दिवसांपासून कचरा साठून असल्याने आग लागली असल्याचे परिसरातील काही रहिवाशांनी बोलताना सांगितले तर नेमकी आग लावली की लागली असावी याचा शोध मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस करत आहेत लोकनायक न्यूज करिता सुमित सोनोने मूर्तिजापूर जिल्हा अकोला আগে <laughs>